विश्व हिंदू परिषद वर्धा जिल्हा मार्गदर्शक मंडलमध्ये राष्ट्रीय कथावाचक आणि बालाजी मंदिर हिंगणघाटचे कर्ता महंत सुरेश शरण शास्त्री महाराज यांच्यावर दायित्व देण्यात आले. विश्व हिंदू परिषद हे आध्यात्मिक धार्मिक संघटन आहे. यामध्ये आध्यात्मिक आणि धार्मिक व्यक्तींच्या मार्गदर्शनाशिवाय विश्व हिंदू परिषदेचं काम अशक्य आहे. त्यांच्या मार्गदर्शनाने विहिपचे काम सुरू आहे आणि राहणार आहे. महंत सुरेश शरण शास्त्री महाराज हे पूर्ण भारत देशात आपल्या कथावाचक शैलीमुळे प्रसिद्ध आहे. येणाऱ्या समोरील वर्षात त्यांची कथा नेपाळ येथील माता सीता यांच्या जन्मगावी जनकपूर येथे होणार आहे. महंत सुरेश शरण शास्त्री महाराज यांना भगवे वस्त्र आणि राधाकृष्णांचा फोटो देऊन त्यांना दायित्व सांभाळण्याची माहिती देण्यात आली. यावेळी विहिप वर्धा जिल्हा सहमंत्री शरद कोनप्रीतवार, विहिप वर्धा जिल्हा धर्मप्रसार प्रमुख अजय भोंग, वर्धा जिल्हा बजरंग दल सुरक्षा प्रमुख प्रशांत तिवारी, विहिप हिंगणघाट नगर अध्यक्ष गजानन मसाय, विहिप नगर सहमंत्री देवाभाऊ वाघमारे, विहिप हिंगणघाट नगर सामाजिक समरसता प्रमुख कैलास सूर्यवंशी, बजरंग दल हिंगणघाट नगर सहसंयोजक आशिष झिलपे, बजरंग दल नगर सेवा प्रमुख योगेश नासरे यावेळी उपस्थित होते. महंत सुरेश शरण शास्त्री महाराज यांना अटल पांडे, मयूर महाराज दरने, अनिलजी कावळे, अरविंद कोकाटे, दीपक शर्मा, रुपेश महाराज तळवेकर, विद्या पेंडके, ॲडव्होकेट राखी वैरागडे, रवींद्र खंडाळकर यांनी शुभेच्छा दिल्यात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी बंडू कोसूरकर, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.